आज भाजीला काय बनवू हा प्रश्न पडला आहे, तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठीच. अगदी न खाणारीही भाजी ही आवडीने दोन पोळ्या जास्तच खातील याच्यासोबत, अशी ही भाजी आहे. चला तर मग पाहूया. त्यासाठी सर्वप्रथम मी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. आपण तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. आपण फोडणी देत असताना कधीही तेल तेल ना छान गरम करून घ्यायचं आहे, कारण जेवढी फोडणी त्याला छान बसेल तेवढं आपल्या भाजीला फ्लेवर खूप खमंग, चविष्ट आणि चमचमीत असा येतो. त्यासाठी तेल आपण छान गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा होईल इतकी मोहरी टाकणार आहे, अर्धा चमचा जिरे टाकणार आहे.
मोहरी छान तडतडायला लागली की त्याच्यामध्ये एक चमचा जिरा टाकाय टाकायचा आहे, छोटा चमचा घ्यायचा आहे.
आपले जिरे छान फुललेले आहेत, मोहरी तडतडत आहे.
आता जिरा पण त आपला छान फुललेला आहे, मोहरी पण तडतडत आहे.
आता याच्यामध्ये मी लसूण बारीक ठेचून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये, तोही याच्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे.
आता याच्यामध्ये मी लसूण आणि मीठ एकत्र करून कुटून घेतलेला आहे, तेही याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
आता लसूण आपण टाकून घेतलेला आहे.
रेसिपी अगदी झटपट तयार होते आणि याची चव खरंच खूप खमंग लागते.
त्यानंतर याच्यामध्ये मी आलं किसून घेणार आहे. तुमच्याकडे आलं आणि लसूणची जर पेस्ट असेल तर ती ॲड केली तरीही काहीच हरकत नाही.
तुम्ही नक्की याच पद्धतीने करून पहा. आता आपण लसूण आणि मीठ टाकलेलं आहे.
मी पहिल्यांदा लसूण टाकलेला आहे, त्याच्यानंतर आपलं आलं किसून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे भाजीला खूप छान फ्लेवर येतो.
नंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं आलं किसून टाकणार आहे. या आता लसूण कुटत असताना फक्त लसूण बारीक होत नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यात थोडंसं नमक टाकून ते लसूण कुटून घेतलेलं आहे, खलबत्त्यामध्ये कुटलेलं आहे.
त्यानंतर त्याच्यामध्ये मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. तुमच्याकडे छोटे असतील तर दोन कांदे चिरून घ्यायचे आहेत.
आता लसूण टाकला, आलं टाकलं, त्यानंतर आपण एक ते दोन छोटे कांदे चिरून घ्यायचे किंवा एक मोठा कांदा चिरून घेतला तरी काहीच हरकत नाही.
आता हा कांदा आपण छान मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचा आहे.
हा जो कांदा आहे तो आपण मीडियम फ्लेमवरती छान परतून घ्यायचा आहे.
आणि माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी आवड आवडली असेल तर लाईकही करून घ्या.
आता तुम्ही पाहू शकता आपण कांदा छान परतून घेतलेला तर आहेच. आता याच्यामध्ये मी एक पाव चमचा होईल इतकी हळद टाकून घेतलेली आहे.
आता लस आपण कांदा छान परतलेला आहे, त्याच्यामध्ये मी एक पाव चमचा होईल इतकी हळद टाकून घेतलेली आहे गरम तेलामध्येच. आणि हळदीनंतर मी याच्यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे, तोही याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आपण टोमॅटो कधीही असं जेव्हा परतत असतो तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्याने आपला टोमॅटो लवकर शिजतो. तर या पद्धतीने आपण हे कांदा, टोमॅटो, आलं, लसूण छान परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी बारीक शिक बारीक चिरून कोथिंबीरही टाकली होती, त्याचा व्हिडिओ शूट करायचा राहून गेला, तुम्हीही टाकून घ्या. त्यानंतर आपला जो कांदा लसूण मसाला असतो, जो आपण सर्व भाज्यांमध्ये वापरतो, तो कांदा लसूण मसाला याच्यामध्ये एक चमचा मी टाकलेला आहे. त्यानंतर एक चमचा होईल इतकी धने पावडर टाकलेली आहे.
धने पावडर टाकल्यानंतर याच्यामध्ये मी आपला जो चिकन मसाला असतो तो याच्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. या चिकन मसाल्यामुळे आपल्या या भाजीला खूपच चविष्ट असा फ्लेवर येतोय. तुम्ही नक्की टाकून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की भाजी कशी झालेली आहे. याच्यामध्ये मी एक अर्धा ते पाऊण चमचा होईल इतकाच आपला चिकन मसाला असतो तो टाकलेला आहे. जर चिकन मसाला नसेल, गरम मसाला असेल तर तोही याच्यामध्ये ॲड केला तर काहीच हरकत नाही. आता हे जे आहे ते आपण छान मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. आणि हे परतल्यानंतर आपण जे कोबी बारीक चिरून घेतलेला आहे तोही याच्यामध्ये मी साधारणतः एक ते दीड वाटी होईल इतका कोबी आहे तो कोबी याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आणि पुन्हा आपण मीडियम फ्लेमवरती हे सर्व परतून घ्यायचं आहे. आपण ही भाजी पाणी न ॲड करता बनवणार आहोत. खूप खमंग फ्लेवर येतो या भाजीला. अगदी घाई गडबडीच्या वेळेस अगदी पाच ते दहा मिनिटात ही भाजी तयार होणारी आहे. आता कोबी वगैरे सगळं आपण छान परतलेलं आहे. आता या स्टेजला आपण भाजलेले शेंगदाणे असतात त्याचा मिक्सरवरती किंवा खलबत्त्यामध्ये तुम्ही कूट बनवून घ्यायचा आणि तो कूट याच्यामध्ये टाकून घ्यायचा. याच्या आणि शक्यतो याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूटच टाकून घ्या, तरच आपल्या भाजीला छान फ्लेवर येईल. कच्चे शेंगदाणे शेंगदाण्याच्या कुटापेक्षा हे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये टाकला की भाजी आपली खरंच खूप खूप खमंग लागते. त्यामुळे शक्यतो शेंगदाणे भाजूनच याचा कूट बनवा आणि मगच याच्यामध्ये टाकून घ्या. आता हे आपण छान परतून घेतलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून चार ते पाचच मिनिटं मीडियम फ्लेमवरती हे छान वाफवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी टाकायची काहीही गरज नाही. आणि शेवटी मी मीठही टाकलं होतं, तेही व्हिडिओमध्ये शूट करायचं राहून गेलं, तर शेवटी मीठही तुम्ही टाकून घ्या चवीपुरतं. आता हे झाकून आपण छान वाफवून घ्यायचं आहे. अगदी पाचच मिनिटात ही भाजी तयार झालेली आहे. बघून तोंडाला पाणी सुटलंच असेल तर करूनही पहा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.